अ, नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. करमाळा तालुक्यातील सहकाराचं मंदिर म्हणून ओळख असलेल्या श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि अर्ज दाखल करण्याचा आजचा हा तिसरा दिवस आहे. अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अ, करमाळा तालुक्यातील जे प्रमुख अ, राजकीय गट आहेत, अ, शिंदे, अ, जगताप, पाटील, बागल या गटांनी आपापल्या भूमिका अ, जवळजवळ आता जाहीरच केलेल्या आहेत. अ, जगताप गटाने काल जे भूमिका मांडली, आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही बिनविरोध करावी अशी त्यांनी भूमिका मांडलेली आहे. हे सांगत असताना त्यांनी आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध का करायची याचं देखील त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांचं मत असं आहे की आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा प्रचंड अडचणीत आहे आणि त्याला जर अडचणीतून बाहेर काढायचं असेल तर आपण सर्वांनी म्हणजे अ, पाटील असतील, बागल असतील किंवा अ, शिंदे या निवडणुकीच्या दृष्टीने जे काही गट उतरणार आहेत त्यांनी सर्वांनी मिळून आपण अ, उपमुख्यमंत्री, अ, उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊ, त्यांच्याशी चर्चा करू. या कारखान्यासाठी आम्ही सर्व राजकारण बाजूला ठेवतो आणि हा कारखाना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करा असं आपण त्यांना आवाहन करूयात, त्यांच्याशी चर्चा करूयात आणि ही कारखान्याची निवडणूक बिनविरोध करूयात असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. गेल्या काही दिवसापूर्वी आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा भाडेतत्वावर देण्याचा ज्यावेळेस निर्णय झाला होता त्यावेळेस बारामती अग्रोला हा कारखाना जात होता. त्यानंतर बऱ्याच राजकीय घडामोडी झाल्या आणि त्यावेळेस त्यांनी याबाबत एक म्हटलं होतं, त्यांनी एक असं विधान केलं होतं की ब्रह्मदेव जरी आला तरी हा कारखाना कोण चालवू शकणार नाही, कारण कारखान्याच्या एवढ्या अडचणीच वाढलेल्या आहेत. आणि त्यावेळेस जर पवारांकडे कारखाना गेला असता तर काही प्रमाणात कारखाना सुरू झाला असता, त्यांनी त्यांची ताकद लावली असती असं देखील त्यावेळेस त्यांनी म्हटलेलं होतं. आणि कारखाना त्यावेळेस खरंच जर भाडेतत्वावर जर गेला असता तर कारखाना चालला असता असा एक वर्ग अजूनही करमाळा तालुक्यात म्हणणारा आहे. मात्र त्या बऱ्याचशा घडामोडी झाल्या आणि कारखान्याची निवडणूक लागली, त्यानंतर कारखाना बंद राहिला. यात शेतकऱ्यांचंही प्रचंड नुकसान झालं. माजी आमदार Jayvantraoji Jagtap यांनी त्यांची भूमिका मांडत असताना त्यांनी एक काही ज्या गोष्टी सांगितल्या त्यामध्ये ते असं म्हणाले की आदिनाथ सहकारी साखर कारखाना ज्यावेळेस माझ्या ताब्यात होता त्यावेळेस मी जिल्ह्यातील सर्वात जास्त दर या कारखान्याच्या माध्यमातून दिला होता. एक रुपया मी टनाला शेतकऱ्यांना दिला होता. त्यासाठी काही गोष्टी कारखान्यात जो गैरप्रकार होत होता, ज्या माध्यमांची काय यंत्रणेची किंवा ज्या ठिकाणी खर्चाची बचत करता येईल ती आपण बचत केली होती. आणि मी काय माझ्या घरचा एक रुपया वापरला नव्हता, पण कारखान्याच्या दृष्टीनं जे अनावश्यक खर्च आहेत ते कमी केले होते आणि त्यामध्ये आपण एक रुपया वाढवून दिला. त्यामध्ये कारखान्याचं रेस्ट हाऊस असेल, त्यानंतर जे काय मुळी तोडण्याचं काय टेंडर असतं, अशा ज्या काय किरकोळ काही गोष्टी असतात त्या गोष्टी आपण बंद केल्या आणि त्यामध्ये मार्ग काढून आपण कारखान्याचा फायदा केला होता. त्यामुळे कारखान्याला मी जास्त दर देऊ शकलो असं त्यांनी सांगितलं. आणि हा कारखाना जर बाहेर काढायचा असेल तर आता कारखान्याची निवडणूक बंद करणं आणि सरकारची मदत मिळवणं हाच पर्याय असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे. त्यांच्या आव्हानाला कसा प्रतिसाद मिळतो हे पाहावं लागणार आहे. याबाबत मात्र त्यांनी कोणत्याही गटाला थेट संपर्क साधलेला नाही. काही दिवसापूर्वी खासदार धैर्यशील मोहिते पाटील किंवा मोहिते कुटुंब आहे त्यांच्याशी त्यांचं बोलणं झालं होतं असं त्यांनी यावेळी सांगितलं. काही दिवसांपूर्वी झालेलं होतं. त्यानंतर ही निवडणूक लागली. निवडणूक लागल्यानंतर मात्र याबाबत माझं कोणाशी बोलणं झालेलं नाही. मात्र प्रेसच्या माध्यमातून मी हे सर्वांना आवाहन करत आहे असं त्यांनी यावेळी सांगितलं. आणि हा जर कारखाना व्यवस्थित खरंच जर सर्वांना चालवायचा असेल तरच हा निर्णय घ्या असं त्यांनी सभासदांनाही आवाहन केलेलं आहे. येणाऱ्या काळात कशा घडामोडी होतात पाहावं लागणार आहे. सतरा तारखेपर्यंत अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया आहे. त्यानंतर अर्जाची छाननी होणार, त्यानंतर विड्रॉल आणि त्यानंतर मतदान प्रक्रिया अशी याची एक प्रक्रिया आहे. ही त्यांची भूमिका मांडल्यानंतर त्यांनी माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी जे एक विधान केलेलं होतं की निमगाव माझी जन्मभूमी आणि करमाळा माझी कर्मभूमी, यावर देखील ते बोललेले आहेत. ते नेमके काय बोलले हे KaySangtaa जे पोर्टल आहे त्यावरती व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये पहा नेमकं त्यांनी याबाबत काय बोललेलं आहे. त्यांनी माजी आमदार Jayvantraoji Jagtap यांनी त्यांच्या शैलीमध्ये जे काय पत्रकारांनी प्रश्न विचारले त्याबाबत देखील त्यांनी त्यांच्या शैलीत उत्तर दिलेली आहेत. मात्र येणाऱ्या काळात याबाबत कशा घडामोडी होत आहेत हे पाहावं लागणार आहे. मात्र आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची ही निवडणूक महत्त्वाची आहे, कारण हा कारखाना सुरू होणं आवश्यक आहे. या कारखान्याची निवडणूक या अर्थाने महत्त्वाची आहे. कारखाना अडचणीत आहे, अडचणीतून बाहेर काढला पाहिजे. पण निवडणूक घेणं ही एक कायदेशीर प्रक्रिया आहे. येणारं संचालक मंडळ जे काय निर्णय घेईल, सभासदांच्या हिताचे निर्णय असतील किंवा कारखाना पुन्हा भाडेतत्वावर देण्याबाबतचा निर्णय होतो का सरकारकडून कशी मदत मिळवली जाते हे पाहावं लागणार आहे. मात्र दोन दिवसापूर्वीच माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी देखील त्यांची कार्यकर्त्यांची बैठक घेऊन हा कारखाना आपण बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करू असं म्हटलेलं होतं आणि सरकारची यासाठी आपण मदत घेऊ का तर माझा अनुभव कारखानदारीतला आणि त्यानंतरचा हा कारखाना आपण चालवण्यासाठी प्रयत्न करू, जर सर्व सभासदांनी विश्वास दिला तर, असं त्यांनी स्पष्ट केलेलं होतं. त्यानंतर बागल गटाचे जे नेते आहेत दिग्विजय बागल यांनी देखील त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. कारखान्याबाबत जो काही निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय विद्या विकास मंडळाचे सचिव आणि बागल गटाचे मार्गदर्शक विलासराव घुमरे सर हे घेतील आणि भाजपच्या महिला प्रदेशच्या उपाध्यक्षा रश्मीदिदी बागल हे घेतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. बागल गटाने सर्व अधिकार या दोघांना दिला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र हे सांगत असतानाच त्यांनी अर्ज दाखल करण्याचे देखील आवाहन केलेलं आहे. जे जे इच्छुक आहेत, ज्यांना या निवडणुकीमध्ये उतरायचं आहे त्यांनी आपले अर्ज दाखल करा असं त्यांनी म्हटलेलं आहे. याबरोबर पाटील गटानं देखील ही निवडणूक लढणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. त्यांच्या देखील कार्यकर्त्यांच्या बैठका सुरू असल्याचं समजत आहे. प्रत्येक गटावाईज त्यांच्या ह्या बैठका सुरू असल्याचं समजत आहे. मग येणाऱ्या काळात ह्या सर्व घडामोडी होत असताना माजी आमदार Jayvantrao Jagtap यांनी जे काही आवाहन केलेलं आहे त्याला कसा प्रतिसाद मिळतो हे पाहावं लागणार आहे. आणि हा कारखाना जर अडचणीतून बाहेर काढायचा असेल तर योग्य निर्णय देखील होणं महत्त्वाचं आहे. येणाऱ्या निवडणुकीत कोणाला कसा कल मिळतो हे देखील पाहावं लागणार आहे. या नंतर देखील आपण याबाबत ज्या काय अशा वेळोवेळी अपडेट घडतील ते आपण पाहणार आहोत. धन्यवाद.